राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्रात सरकारी नोकरीसाठी सुवर्ण संधी आहे. कोरियन बांबू मिठासमोर सोन्या चांदीची किंमतही विसराल. भात उत्पादनात देशातल्या शास्त्रज्ञांनी चमत्कार केलाय. गरीब पाकिस्तानचे मंत्री झाले आहेत श्रीमंत आणि दिल्ली कॅपिटल्सला विजयपथावर येण्याची आशा आहे. सारा तेंडुलकर कुणाला डेट करतीये या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पाच मे, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बारावीच्या परीक्षेच्या निकालाची. फेब्रुवारी ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या बारावीच्या परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांचं लक्ष निकालाकडे लागलं होतं. ही परीक्षा करिअरच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे निकालाच्या तारखेसाठी सर्वच जण उत्सुक होते. परंतु आता प्रतीक्षा संपली आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या बारावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी तारीख पाच मेला जाहीर होणार आहे, अशी माहिती बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. दुपारी एक वाजता मंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. राज्य मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय महामंडळांमार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये परीक्षा घेण्यात आली होती. बारावीच्या परीक्षेचा निकाल अधिकृत संकेतस्थळांवर ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. परीक्षेत प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषय निहाय संपादित केलेले गुण संकेतस्थळांवर उपलब्ध होतील. माहितीची प्रत घेता येणार आहे. तसंच डिजी लॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे नोकरीच्या नव्या संधींची. जर तुम्ही वैद्यकीय किंवा पशुपालन क्षेत्रात करिअर करण्याचं स्वप्न पाहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं पशुधन विकास अधिकारी आणि सहाय्यक प्राध्यापक पदांसाठी भरतीची अधिसूचना जारी केली आहे. त्यामुळे नोकरीची नवी संधी उपलब्ध झालेली आहे. या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार आयोगाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज करू शकतायत. या भरती मोहिमेद्वारे राज्यात पशुधन विकास अधिकाऱ्यांची दोनशे एकोणऐंशी आणि सहाय्यक प्राध्यापकांची सातशे सोळा पदं भरली जाणार आहेत. एल डी ओ पदासाठी उमेदवाराकडे पशुवैद्यकीय विज्ञान आणि पशुवैद्यकीय विज्ञान आणि पशुसंवर्धन या विषयात बॅचलर पदवी असणं आवश्यक आहे. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी मान्यताप्राप्त वैद्यकीय महाविद्यालयातनं M D, M S, D N B किंवा पी एच डी पदवी आवश्यक आहे. तसंच एक वर्षाचा वरिष्ठ निवासी अनुभव आवश्यक आहे. वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर उमेदवारांचं वय हे अठरा ते चाळीसच्या दरम्यान असावं आणि राखीव प्रवर्गाला नियमांनुसार सवलतही दिली जाणार आहे.
उमेदवारांची निवड ही स्क्रीनिंग टेस्ट आणि मुलाखतीच्या आधारे घेतली जाईल. परीक्षेच्या तारखा आणि प्रवेशांची माहिती आयोगाकडनं स्वतंत्रपणे जारी केली जाणार आहे. पगाराबद्दल बोलायचं झालं तर एल डी ओला दरमहा छप्पन्न हजार एकशे ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये दिले जातील, तर सहाय्यक प्राध्यापकांना दरमहा सत्तावन्न हजार सातशे ते एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपये वेतन मिळणार आहे. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. त्यानंतर ऑनलाईन अर्ज विभागात जाऊन त्यानंतर उमेदवारांनी संबंधित पदाच्या लिंकवर क्लिक करावं आणि नोंदणी करावी. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कोरियन बांबू मिठाची. अलीकडेच भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावामुळे आयात निर्यात पूर्णपणे बंद झालेली आहे. आता दोन्ही देशांमध्ये तिसऱ्या देशामार्फतही आयात निर्यात होणार नाही. या सगळ्यात येत्या काळात भारतात सैंधव मिठाचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. उपासाच्या वेळी सैंधव मिठाचा वापर केला जातो. दुसरीकडे रक्तदाबाचे रुग्णही गेल्या काही काळापासून सैंधव मीठ वापरतात. त्यामुळे दरवर्षी पाकिस्तानमधनं भारतात दोन ते तीन हजार टन रॉक मीठ आयात केलं जातं. ही होती रॉक सॉल्ट बद्दलची माहिती. पण इथे आम्ही तुमच्यासाठी जगात आढळणाऱ्या एका मिठाबद्दल माहिती घेऊन आलो आहोत. त्याची किंमत सोन्या चांदी इतकीच आहे. हे मीठ आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. जरा कल्पना करा, जर तुमच्या आयुष्यातनं मीठ नाहीसं झालं तर काय होईल? चव नसलेलं अन्न, अपूर्ण आरोग्य आणि कंटाळवाणी भावना. मीठ केवळ चवच वाढवते असं नाहीये, तर आपल्या शरीरासाठी ते खूप महत्त्वाचंही असतं. साधारणपणे ते भारतात स्वस्त आणि सहज उपलब्ध आहे. परंतु जगात एक असं मीठ आहे ज्याची किंमत ऐकून तुम्हाला धक्का बसेल. त्याचं नाव आहे कोरियन बांबू मीठ. त्याची दोनशे पन्नास ग्रॅमची किंमत ही सात हजार पाचशे रुपयांपर्यंत असू शकते. त्याची अद्वितीय उत्पादन प्रक्रिया आणि औषधी गुणधर्म यामुळे ते इतकं महाग आहे. त्यात बांबूपासून मिळणारे नैसर्गिक खनिज आढळतात, त्यामुळे ते औषधी गुणधर्मांनी समृद्ध होतं आणि हे ओलसर पारंपरिक कोरियन औषधांमध्ये सुद्धा वापरलं जातं, ज्यामुळे त्याची मागणी आणखी वाढते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे देशातल्या शास्त्रज्ञांच्या एका चमत्काराची. देशातल्या शास्त्रज्ञांनी चमत्कार केले आहेत. एका सुधारित भात जातीची निर्मिती करण्यात आलेली आहे, ज्यामुळे उत्पादनात तीस टक्के वाढ होणार आहे. शेतकऱ्यांना फायदाही होईल. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी भारतीय कृषी संशोधन परिषदेनं विकसित केलेल्या डी आर आर धन शंभर कमला आणि पुसा डी एस टी तांदूळ एक या पहिल्या जिनोम वर्धित तांदळाच्या जातीचं अनावरण केलं.
सरकारच्या मते या जाती हवामान बदलाच्या आव्हानांना तोंड देण्यास तसंच भात उत्पादनात तीस टक्क्यांनी वाढ करण्यास मदत करतील. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू, केरळ, पुदुचेरी, बिहार, छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिसा, झारखंड, बिहार आणि पश्चिम बंगाल या प्रमुख तांदूळ उत्पादक राज्यांसाठी या जातींची शिफारस करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतासोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर गरीब पाकिस्ताननं आपल्या मंत्र्यांच्या पगारात मोठी वाढ केली आहे. त्याबद्दल मंत्र्यांच्या पगारात एकशे चाळीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. वाढलेलं वेतन लवकरच लागूही होणार आहे. संघीय मंत्र्यांचं मासिक वेतन हे दोन लाख अठरा हजार रुपयांवरनं पाच लाख एकोणवीस हजार रुपये करण्यात आलेले आहे. पण राष्ट्रीय असेंब्लीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या पगारात कोणतीही वाढ करण्यात आलेली नाहीये. दोघांनाही फक्त दोन लाख अठरा हजार रुपयेच मिळत राहतील. पाकिस्तानच्या राष्ट्रपतींनी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या पगार आणि भत्ते आणि विशेषाधिकार या कायद्यात सुधारणा करणारा अध्यादेश जारी केला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. दिल्ली कॅपिटल्स सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये I P L साखळी फेरीचा सामना रंगणार आहे. हैदराबादच्या संघाचं प्लेऑफमध्ये पोहोचण्याचं आव्हान आता संपुष्टात आलेलं आहे. अर्थात यावर अधिकृतपणे शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. दिल्लीच्या संघाचं आव्हान कायम आहे. दिल्लीच्या संघानं दहा सामन्यांपैकी सहा सामन्यांमध्ये विजय संपादन केलाय. उर्वरित चार सामन्यांपैकी दोन सामन्यांमध्ये विजय मिळवल्यानंतर सुद्धा त्यांना प्लेऑफमध्ये पोहोचता येणार आहे. मात्र मागल्या दोन लढतींमध्ये दिल्लीचा पराभव झालेला आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर विजयपथावर येण्याचंही लक्ष्य असणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात सारा तेंडुलकरची. गहराईया फेम अभिनेता सिद्धांत चतुर्वेदी पुन्हा एकदा त्याच्या खासगी आयुष्यामुळे चर्चेत आलेला आहे. दिग्गज क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरची मुलगी सारासोबत त्याचं नाव जोडलं जात आहे. त्यांच्या या नात्याच्या बातम्यांमुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. सिद्धांत चतुर्वेदी याचं नाव याआधी अमिताभ बच्चन यांची नात नव्या नवेली नंदा हिच्यासोबत जोडलं जात होतं. आता तो सारासोबत वेळ घालवत असल्याचं सांगण्यात येत आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.